बघा, 25चे 40% व 60चे 20% या दोन संख्यांची बेरीज करून आलेल्या संख्येतून कमीत कमी कोणती संख्या वजा करावी म्हणजे उत्तराची संख्या पूर्ण संख्या असेल. 25चे 40%, 25 चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह का घ्यायचं तर चाचीचे कंच भागू बेब पदावल्या सोडत असताना हा नियम आहे. चाचीचे म्हणजेच ऑफची पद सोडवत असताना गुणाकार हे चिन्ह वापरा. 25चे 40% आणि 60चे 20%, 60चे 20%. पहिल्याने याची बेरीज करा. 25चे 40% 25 गुणिला 40% मांडत असताना अशा पद्धतीची मांडणी, 60 गुणिला 20 छेद 100. ओके, 40 छेद 100 असं का मांडायचं? 40% म्हणजे शंभराचे 40, 20% म्हणजे शंभराचे 20. व्यवहारी अपूर्णांकामध्ये या टक्क्यांची मांडणी अपूर्णांक स्वरूपात अशा पद्धतीने करतात. इथं 25 चौक 100 आणि इथं शून्याला शून्य घालवा, या शून्याला हा शून्य घालवा, म्हणजे काय 40 छेद 4 अधिक 6 गुणिला 2, म्हणजे हा भाग गेला 10 न सर, आणि इथं 10 अधिक साईन दोन्ही 12, अर्थात यांची बेरीज 22 आली. या दोन संख्यांची बेरीज करून आलेल्या संख्येतून कमीत कमी कोणती संख्या वजा करायची म्हणजे मिळणारं उत्तर किंवा उत्तराची संख्या ही पूर्ण घनसंख्या असेल. पर्यायाचा विचार करता पर्यायामध्ये 8 ही पूर्ण घनसंख्या आहे, म्हणून 22 मधून किती वजा केले म्हणजे उत्तर 8 येईल, तर 14. कोणती संख्या वजा करावी? 14 ही संख्या वजा करा म्हणजे मिळणारं उत्तर किंवा उत्तराची संख्या ही पूर्ण घनसंख्या असेल. उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.
संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट, तसेच व्यवहारी अपूर्णांक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.